नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज Geeta's Recipeमध्ये वाटली डाळ ही रेसिपी दाखवणार आहे, पण ही जरा वेगळ्या पद्धतीने केली आहे. वाटली डाळ करायची म्हटलं की आपल्याला वाटतं की त्याला खूप वेळ लागतो, पण ही अशी झटपट आहे आणि कमी वेळात बनवलेली आहे. तर ती कशा पद्धतीने केली आहे हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना व्हिडिओ शेअरही करा. दीड वाटी हरभऱ्याची डाळ ही रात्री स्वच्छ धुवून भिजत घातलेली आहे. ही डाळ एका चाळणीमध्ये अशी नितळत ठेवायची एक पाच मिनटं आणि त्या डाळीमध्ये हे एक गड्डा लसूण आहे मोठा आणि दहा बारा मिरच्या आहेत. एक मिक्सरच्या भांड्यात ती डाळ घ्यायची आहे, यातील थोडी डाळ घ्यायची आणि मिरच्या आणि लसूण यामध्ये घ्यायचं आहे आणि एक चमचा जिरेही घ्यायचे आहेत त्यात. आणि हे असं सगळं बारीक करायचं आहे, सगळी डाळ अशी बारीक करायची आहे. तेव्हा ही डाळ बारीक करून झालेली आहे, पाणी न घालता बारीक करायचे आहे. आता एक कुकरचा डब्बा घ्यायचा आहे आणि त्याला सगळीकडून तेल लावायचं आहे. तेल जरा जास्त लावायचं. हे ब्रशने सगळ्या डब्याला हे तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडून. आणि जी डाळ आपण वाटलेली आहे ती या डब्यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित या डब्यामध्ये घालून घ्यायची. आता ही डाळ डब्यामध्ये घातली आहे ती कुकरला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता ही कुकरमधून चार शिट्ट्या करून डाळ काढलेली आहे. तर एका चमच्याने ही जर डाळ अशी सुट्टी करायची आहे आणि ही थोडीशी गार होऊन द्यायची आहे. तुमच्या हाताला जेवढं सोसवल तेवढी गरम ठेवायची आहे. ही अशी आता ही थोडीशी गरम आहे अजून, ही डाळ अजून थोडी गरम आहे. तुम्हाला हाताला सोसवेल अशी घ्यायची आणि ही डाळ अशी हातानं मोकळी करून घ्यायची आहे. गरम गरम डाळ अशी हातानं मोकळी केली की पटकन होते. हे डाळ आता ही सगळी आपण मोकळी करून घेतली आहे. थोडी गरम असतानाच मोकळी केली की अशी पटकन होते. एकदम गार झाली की मग ती जरा घट्ट होते आणि मोकळी करायला वेळ लागतो, त्यामुळे थोडी गरम गरम असतानाच ही मोकळी करायची आहे. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये एक सहा चमचे तेल घालायचे आहे.
याला आता तेल कमी लागतं. आपण इतर वेळी वाटली डाळ करतो त्याला तेल जास्त लागतं. ही आता आपण शिजवून घेतले त्यामुळं डाळ डाळीला तेल कमी लागतं. आता तेल कडलेलं आहे. थोडे जिरे टाकायचे, थोडी मोहरी टाकायची आणि कढीपत्ता, वाळलेला कढीपत्ता आहे हा, चुरून असा टाकायचा आहे. एक तीन कांदे घेतलेले आहेत मध्यम, ती कांदे घालायचे आणि चांगला ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांद्यात थोडं मीठ टाकायचं सुरुवातीला, म्हणजे कांदा लवकर भाजतो. तर कांदा भाजलेला आहे, ब्राऊन कलरवर झालेला आहे. थोडा हिंग टाकायचा आहे. हिंग चांगला हलवायचा. हिंग हलवल्यानंतर थोडी हळद घालायची आहे. एक छोटा दीड चमचा हळद घालायची आहे. हळद ही चांगली हलवायची. गॅस बारीक करायचा आहे. हळद हलवल्यानंतर आता या कांद्यामध्येच आपण मीठ घालायचं आहे. कांद्यामध्ये मीठ घातलं की काय होतं तर नंतर डाळ कांद्यामध्ये मीठ घातलं की नंतर डाळीला हे मीठ सगळीकडे लागतं तेलामुळे, त्यामुळे तेलातच मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ चांगलं हलवायचं आणि जी आपण डाळ ही मोकळी केलेली आहे ती डाळ त्यामध्ये घालायची आणि चांगली हलवून घ्यायची. आता ही डाळ दोन मिनटं आपण परतून घेतलेली आहे. तर बघा लगेच अशी डाळ ही सुट्टी होते. याला जास्त परतायला लागत नाही कारण आपण ती डाळ ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे. त्यामुळं ही अशी डाळ केली तर एकदम कमी वेळात ही डाळ बनते, नाहीतर इतर वेळी खूप वेळ हे हलवत बसायला लागतं. तर आता आपली डाळ तयार झालेलीच आहे. तर अजून एक दोन मिनटं ह्याला आपण झाकण ठेवून, गॅस बारीक करून झाकण ठेवून दोन मिनटं वाफ देऊया. ही दोन मिनटं आता वाफ देऊन झालेली आहे. बघूया आपण डाळ झाली का. तेव्हा आता डाळ आपली झालेलीच आहे. किती कमी वेळात डाळ आपली आता तयार झाली आहे. थोडी हलवायचे आणि यामध्ये आता कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालूनही थोडी हलवूया. आता डाळ आपली तयार झालेली आहे. तेव्हा आपली डाळ मोकळी अशी मऊसूत डाळ तयार झाली आहे. तर हा वाटल्या डाळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.